नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
चिपरीतील खून प्रकरणी तिघांना अटक. चिपरी येथे घडलेल्या युवकाचा निर्घृण खून प्रकरणी जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथकाने केवळ सहा तासात तिन्ही आरोपींना चिक्कोडी, जिल्हा बेळगाव येथून शिताफीने अटक केली. दिनांक सहा ऑगस्ट रोजी सकाळी साडेआठच्या सुमारास चिपरी गावात संदेश लक्ष्मण शेळके, राहणार माळभाग चिपरी, याचा अज्ञात कारणावरून धारदार शस्त्राने वार करून खून करण्यात आला होता. या प्रकरणी त्याचे काका भगवान अण्णा शेळके यांनी जयसिंगपूर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. या तपासादरम्यान C C T V footage व गोपनीय माहितीच्या आधारे संशयित चिक्कोडी येथे असल्याचे निष्पन्न झाले. गुन्हे शोध पथकाने तात्काळ तेथे धाव घेत सापळा लावून युवराज रावसाहेब माळी, वय वर्षे तीस, राहणार चिपरी, सूरज बाबासो ढाले, वय वर्षे तीस, मूळ गाव खोची, गणेश संभाजी माळी, वय वर्ष पंचवीस, राहणार चिपरी यांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता संशयित आरोपी युवराज माळी याने शेळके यांच्या बहिणीला, माळी याच्या आईला अपशब्द वापरल्याचा राग मनात धरून संदेश याचा कोयत्याने वार करून खून केल्याची कबुली दिली. हा तपास पोलीस निरीक्षक सत्यवान हाके, सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक कदम, पोलीस उपनिरीक्षक प्रवीण माने, युनुस इनामदार, किशोर आबुडकर, नितेश मांजरे, ताहिर मुल्ला, रहिमान शेख, बाळासाहेब गुत्ते कोळी, रुपेश कोळी, जावेद पठाण यांनी केला. दीपक कदम.